या लोकांना खर्च करण्यामध्ये अतिशय आनंद वाटतो. कामवासना तुलनेने अधिक असू शकते, कारण हे मंगळाच्या राशीतलं नक्षत्र आहे. कधी कधी कठोर असत्य बोलणारा पण धनप्राप्तीचा योग असलेला असा हा ज्येष्ठा नक्षत्राचा जातक असतो. यांना बहुतेक मित्र कमीच असतात किंवा नसतात असं म्हणलं तरी चालेल, पण धार्मिक, कर्तव्यपरायण आणि अत्यंत क्रोधी स्वभावाच्या अशा या व्यक्ती असतात. शत्रूंवर विजय प्राप्त होतो. संपत्ती विषयक योग अशा लोकांचे ओव्हरऑल चांगले असतात. नमस्कार मित्रांनो, अश्विनी पासून ते रेवतीपर्यंत जी 27 नक्षत्र आहेत त्या 27 नक्षत्रांची जी काही माहिती आम्ही सिरीजच्या मार्फत घेऊन आलेलो आहोत त्यामध्ये प्रत्येक नक्षत्राचं वर्णन, त्याचप्रमाणे स्वभाव, गुणदोष इत्यादी आपण बघतोय. तर आज आपण पाहणार आहोत गंडमूल नक्षत्रांपैकी एक अत्यंत प्रभावशाली नक्षत्र ज्याचं नाव आहे ज्येष्ठा. या नक्षत्राचा स्वभाव, गुणदोष, व्यवसाय, धार्मिक दृष्टिकोन तसंच प्राचीन ऋषी या नक्षत्राच्या व्यक्तींबद्दल काय म्हणतात इत्यादी सर्व माहिती आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत जरूर बघा. ज्येष्ठा नक्षत्र जे आहे याला गंडमूल नक्षत्र असं म्हणलंय. या नक्षत्राची अधिपती देवता जी आहे ती इंद्र ही सांगितलेली आहे. वृश्चिक राशीमध्ये 16 अंश 40 कलांपासून ते 30 अंशापर्यंत म्हणजे वृश्चिक रास संपेपर्यंत आकाशामध्ये ज्येष्ठा नक्षत्राची व्याप्ती आपल्याला दिसून येते. आकाशात हे जर नक्षत्र आपण पाहिलं तर त्याचा आकार हा कर्णफुलासारखा दिसतो, कारण याचे 3 तारे हे कर्णफुलासारखे आकाशामध्ये दृष्टीस पडत असतात. मी मगाशी सांगितलं हे गंडमूल नक्षत्र आहे आणि हे नक्षत्र गंडमूल असल्यामुळेच ज्योतिषशास्त्रानुसार या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींची विशिष्ट प्रकारे जनन शांती करायला सांगितले, जी उत्तम मानली जाते आणि अशी शांती केल्याने या नक्षत्राचे दोष निवळतात व ग्रहदोष शमतो असं शास्त्रामध्ये दिले. आता स्वभाव आणि प्रकृती या ज्येष्ठा नक्षत्राच्या व्यक्तींची कशी असते ते जाणून घेऊयात. ज्येष्ठा नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींचं मन उत्कट स्वभावाचं, महत्वाकांक्षी आणि थोड्याशा क्रोधी स्वभावाच्या अशा व्यक्ती असतात. या लोकांना खर्च करण्यामध्ये अतिशय आनंद वाटतो व स्वतःची आर्थिक स्थिती थोडीशी वाढवून सांगण्याची मानसिकता दिसते. कामवासना तुलनेने अधिक असू शकते, कारण हे मंगळाच्या राशीतलं नक्षत्र आहे. हे लोक संघर्षातून आपली उंची नेहमी गाठत असतात. कधी कधी थोडीशी असत्य बोलण्याची प्रवृत्ती दिसून येते आणि धनविषयक बाबतीत ते नेहमीच विश्वासार्ह ठरतील असं सांगता येत नाही. नारद ऋषींनी नारद संहितेमध्ये या नक्षत्राच्या जातकांचं वर्णन करताना बहुव्ययकरः क्लेशसः कामी दुरासद क्रूरचेष्टः भाषी धनवान इंद्रधिष्ण्यजहा असं केलेलं आहे. खर्चिक, दुःख सहन करणारा, कामुक, कधी कधी कठोर, असत्य बोलणारा, पण धनप्राप्तीचा योग असलेला असा हा ज्येष्ठा नक्षत्राचा जातक असतो असं नारद ऋषी सांगतात. आता यांची धार्मिक प्रवृत्ती अतिशय चांगली असते असं दिलेलं आहे. ज्येष्ठा नक्षत्रातल्या जातकांमध्ये धार्मिक आणि ओव्हरऑलच आध्यात्मिक विचारसरणी ही अत्यंत प्रबळ असते. हे लोक साधारणपणे आपल्या परिस्थितीवर समाधानी राहण्याची त्यांची प्रवृत्ती असते, परंतु चंद्र जर कुंडलीत प्रथम किंवा पंचम स्थानामध्ये असेल तर अंतर्गत असंतोष, असमाधान व सतत काहीतरी अधिक मिळवण्याची धडपड ही आयुष्यभर चाललेली दिसते. वराहमिहीर वराह संहितेमध्ये म्हणूनच असं सांगतात की ज्येष्ठासु न बहुमित्रः संतुष्टो धर्मकृत प्रचूर कोपः. म्हणजे यांना बहुतेक मित्र कमीच असतात किंवा नसतात असं म्हणलं तरी चालेल, पण धार्मिक, कर्तव्यपरायण आणि अत्यंत क्रोधी स्वभावाच्या अशा या व्यक्ती असतात. प्रतिष्ठा आणि मान याबद्दल जर बोलायचं झालं तर ज्येष्ठा नक्षत्रात नैसर्गिकच वरिष्ठता असते, म्हणूनच त्याला ज्येष्ठा असं म्हणलेलं आहे. हे लोक स्वतःला मोठे समजतात व त्यांच्यात नेतृत्व गुण हे अतिशय चांगले असतात. कुंडलीमध्ये चंद्र जर शुभ दृष्टीने, विशेषतः गुरुच्या दृष्टीमध्ये जर बलवान असेल तर समाजामध्ये अशा व्यक्तींना चांगला मान सन्मान मिळतो असं दृष्टोत्पत्तीस येतं. पराशर ऋषींनी सुद्धा या जातकांबद्दल असं सांगितलंय की ज्ञातीषु गुणेषु राजसु पूजां प्राप्नोति नाशयति शत्रून तेजोधिकोर्थ भागी जातस्याद इंद्रदैवत्य असा श्लोक आलेला आहे. याचा अर्थ आप्तेष्टांमध्ये, मित्रांमध्ये व समाजात यांना अतिशय मान सन्मान मिळतो, शत्रूंवर विजय प्राप्त होतो, तेजस्वी, सामर्थ्यवान व संपत्तीविषयक योग अशा लोकांचे ओव्हरऑल चांगले असतात. आता धनयोग आणि समृद्धीचा जर प्रामुख्याने विचार केला तर कुंडलीमध्ये जर अशा व्यक्तींचा चंद्राचा शुभयोग बुध किंवा मंगळाबरोबर झाला असेल तर लक्ष्मी योग हा अतिशय प्रबळ होतो. ओव्हरऑल धनाची कधी कमी पडत नाही. अशा व्यक्ती उद्यमशील, परिश्रमी आणि आर्थिकदृष्ट्या चांगल्या स्थिरावत जातात असं सांगितलेलं आहे. ज्येष्ठा नक्षत्राच्या आधिपत्याखाली कोणते व्यवसाय येतात ते पण जाणून घेणं महत्त्वाचं आहे. लष्करी अधिकारी, सेनापती, राजकीय नेतृत्व, त्याचप्रमाणे संग्राम कौशल्य, मार्शल आर्ट्स, सुरक्षा दल यांसारखी कामं, शस्त्रनिर्मिती, शस्त्रदुरुस्ती, परधन हस्तगत करण्याची कला, गूढ किंवा गुप्तशास्त्र, खोदकाम, पाषाणावर कोरीवकाम, शिल्पकला, डेअरी उद्योग, दुग्ध व्यवसाय, जलसंपदा, पाणी पुरवठा, जलतंत्रज्ञान, दागदागिने, वस्त्रे, अलंकार, मध्यस्थी करणं, समजूतदारपणा, समझोते करवणं आणि त्याचबरोबर सामाजिक प्रतिष्ठा असणारी पदं भूषवणं यांसारखी कामं ही ज्येष्ठा नक्षत्राच्या आधिपत्याखाली येतात. या नक्षत्रावर एखादी वस्तू जर हरवली तर ती कष्टाने प्राप्त होते असं सांगितलंय. या नक्षत्राच्या लोकांनी उपासना कोणाची करायची असते तर नक्षत्राची देवता इंद्र असल्यामुळे श्री इंद्राय नमः या नाममंत्राचा रोज कमीत कमी 108 तरी जप करावा. तर अशा पद्धतीने या ज्येष्ठा नक्षत्राचं विवेचन जे काही प्राचीन ग्रंथामध्ये आपण दिलेलं आहे ते जाणून घेतलं. मागच्या कोणत्याही नक्षत्राचं विवेचन म्हणजे अश्विनी पासून ते ज्येष्ठा नक्षत्रापर्यंतचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओ करून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघा आणि शेअर करा. नमस्कार.